मोरे कुटुंबियांना वर्धापन दिनानिमित्त आणि तुम्ही करत असलेल्या समाजकार्यानिमित्त मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देते. एक भगिनी म्हणून नेहमीच मी तुमच्या बरोबर असेल आणि तुम्ही जे मला बी प्रसिद्धी देण्याचं काम चालू केलेलं आहे त्यासाठी मी तुमचे आभारी आहे. इथं हा राजकीय व्यासपीठ नाहीये.
प्रसिद्धी तुम्हाला नाही देत, तुमच्या कामाला देतो आम्ही.
आमच्या कामाला देतात, पण ते काम सुद्धा फ्रंट पेजवर आणण्याचं काम हे तुमच्या माध्यमातून होत आहे, दुसरं कुणी करत नाही. आमचे नातेवाईक सुद्धा करत नाही, बसू द्या घरात म्हणते. आम्हाला बाहेर आणण्याचं किंवा आम्ही बाहेर जगाला घरात म्हणजे बाहेर येऊन आम्ही काम काय करतो हे दाखवण्याचं काम हे तुम्हा पत्रकार बांधवाच्या माध्यमातूनच होत आहे, कोणाच्याही होत नाही. त्यासाठी आणि जे विधानसभेच्या बाबतीमध्ये जे बोलायला लागले सगळे भावी भावी उमेदवार आहेत, तर मी काय भावीमध्ये नाहीये. भावी जे आहेत त्यांना विद्यमान करण्याचं काम करण्यासाठी मी मैदानात आहे. म्हणजे कुणीही येऊ, हा याच्याबरोबर माझी साथ देण्यासाठी आमचे बंधू माऊलीची छाया आहे माझ्या बरोबर. आता तर काही टेन्शनच नाहीये. त्याच्यामुळं आम्ही दोघं मिळून भावीला विद्यमान कसं करायचं आणि विद्यमानला माजी कसं करायचं या बाबतीमध्ये आम्ही जो विडा उचललेला आहे तो 100% आम्ही कंप्लीट करणार आणि त्याशिवाय आम्हाला आता स्वस्त बसणार नाही. कारण जी काही लोकांची अवस्था आज झालेली आहे त्या अवस्थेला कुठंतरी कारणीभूत आपण मतदान करणारेच आहोत. यासाठी यावेळेस मतदान करताना जी चालू घडामोडी आहे, महिलांवरचे अत्याचार, अन्याय ह्या गोष्टीला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी खरी तर मी मैदानात आहे. महिला भगिनीच्या प्रत्येक कामासाठी मी आहे. आणि आज सतीश भाऊचं कौतुक यासाठी करते की मी गेले 2-3 वर्ष झालं यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावते की आम्हाला जो वाव देत आहे चूल आणि मूल हे बघत असताना ज्यावेळेस आमच्या महिलांमधले जे कलागुण आहेत आणि ते जे तुम्ही फ्रंट पेजवर आणायला लागलात, जे तुम्ही प्रसिद्ध करायला लागलात, कोणतरी असो, मग आमचा उखाणा करण्याचा असो, म्हणण्याचा असो, रांगोळी काढण्याचा असो किंवा आमचा महालक्ष्मीचा आरास देखाव्याचा असो, ह्या गोष्टीचं सुद्धा कौतुक तुम्ही करायला लागलात, यासाठी खरंच मी तुमची आभारी आहे. कारण आम्ही चूल आणि मूल आणि एवढ्यामध्येच मगाशी एक ताई म्हणल्या की आम्हाला घरच्यांचा सपोर्ट मिळायला पाहिजे, साथीदारांनी सपोर्ट द्यायला पाहिजे. तर भगिनीनो खरंच सांगते मी, आपल्या पाठीशी आपले नवरे खंबीर आहोत म्हणून आपण इथपर्यंत आहे. ही कृपा कुणाची असेल तर सावित्री आणि जिजाऊची आहे. त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत येतं आणि आपण त्यांच्याबरोबर भांडण करून इथपर्यंत येऊ शकतो. ही जी ताकद आपल्या इथे दिलेली आहे ती सावित्री आणि जिजाऊ मातेचीच आहे. त्यासाठी आपण न डगमगता आपल्याला जर कोणी बाहेर निघण्यासाठी घरचे जरी म्हणत असले तरी हाताला धरून बरोबर आणायचं, चला आम्ही आमच्या बरोबर, तुम्ही पण करा म्हणायचं. चांगलं काम करतोय आपण, त्याच्यामुळे काही घाबरण्याचं कारण नाही आणि आपल्याला कुणी तसं म्हणणार नाही. कारण आता सध्या तरी मला मगाशी सतीश भाऊनी सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत, पण 3000च्या नंतर तिसऱ्या महिन्यातला 1,500चा पडलाय का खरा? पडला, पहिलाच नाही पडला बघा. मग म्हणजे त्या आम्ही म्हणजे मला पण नाही पडला बरं का, मी पण फॉर्म भरलाय.
मला पण नाही पडला, म्हणजे मी तर बहुतेक सावत्र बहीणच असेल. कारण काय माहिती का, आता विद्यमानला माजी करण्यासाठी मी उभी आहे, त्यासाठी मी सावत्रच बहीण असणार आहे, त्याच्यामुळे मला पडलेलं नाही आणि त्याची मला गरजही नाही. कारण जी गोष्ट माझ्यामध्ये आहे, ज्या पक्षाचं मी काम करते, तर त्या पक्षाच्या माझ्या नेत्याने आम्हाला ते बरोबरीचं स्थान किंवा हे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी जे महिलांसाठी आरक्षण आणि महिला धोरण आणलेलं आहे, त्या शरदचंद्र पवार साहेबांची कार्यकर्ती मी. त्यासाठी महिला भगिनींनी 1,500वर न बसता होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी उभे राहावे एवढीच विनंती करते आणि थांबते. ते आहे आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर जी तुम्ही श्रद्धा ठेवायला लागलात, तर त्यासाठी खरंच मी तुम्हा सर्वांची आभारी आहे. आणि पवार साहेब ज्यांना मतदान करतील त्यांना गुलाल लावल्याशिवाय ही संजीवनी देशमुख आणि बजरंग बाप्पा खासदार साहेब हे शांत बसणार नाही, हा शब्द मी ह्या व्यासपीठावरून देते आज. आणि कौतुक करते की खरंच गडे आमच्याकडे जो ओघ आलाय, तर त्यासाठी आम्हाला खरंच आज अभिमान वाटतोय की आम्ही शरदचंद्र पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि त्या वटवृक्षाची मी स्वतःला समजते की एक पारंबी आहे आणि ती मजबूत आहे, ती तुटणार नाही. आज समोरच्याला तोडायला तयार आहे. त्यासाठी ज्यांना कुणाला उमेदवारी मिळेल त्यांचं काम आम्ही 100% करू आणि त्यांना गुलाल लावू.
धन्यवाद ताई. आम्ही आमचा डिजिटल मीडिया.